ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून आणि उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांच्या प्रभागात अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा स्मारक आणि हुतात्मा सा- स्मारक ते शेतकरी चौक असा हा अ, कॉन्क्रीट करण्याचा रस्ता तयार करण्याचं काम मोठ्या युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. पूर्वीपासून हा रस्ता खूप अ, कमी रुंदीचा होता, पण आता सध्या हा रस्ता वाढीव केल्यामुळं इथं कोणत्याही प्रकारची वाहतूक समस्या जाणवणार नाहीये. तर जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून हे काम मोठ्या युद्ध पातळीवर सुरू असून दोन ते तीन दिवसात या रस्त्याचं काम संपूर्ण आणि परिपूर्णपणे तयार होणार आहे.
पाईपलाईनचं काम चालू होतं अमृत योजनेचं. या योजनेच्या कामामुळे काही अ, रस्त्याचं काम अ, थोडं उकराउकरी झालेली. उकराउकरी झाली असतानाच अगोदर काम मंजूर असताना काम मंजूर असताना कामाच्या अगोदर थोडं उकरल्यानंतर काही लोकांचा गैरसमज झाला की हा रस्ता उकर उकरून नुसता ठेवला गेला. असं काही नाही. त्या रस्त्याचं काम मजबूती चांगली होण्यासाठी आणि पाईपलाईन लोकांची सेवा पूर्ण होण्यासाठी, म्हणजे पूर्वी बायपास योजना पूर्ण लोकांना पाईपलाईन सगळ्या सर्व लोकांना कनेक्शन मिळण्यासाठी हे रस्ता खोदकाम केला होता. काही लोकांचा असा हेतू झाला की हा फक्त इलेक्शन आलं पुरतं काम खाणलं गेलं, असं काही नाही. हे काम प- भाऊंच्या माध्यमातून, जयकुमार गोरेंच्या माध्यमातून हे काम मंजूर होतं. अं, होत आपल्या शिवाजी चौक ते हुतात्मा स्मारक कॉन्क्रीट रस्ता आता हे काम चालू झालेलं आहे आणि त्या आजूबाजूच्या साईड पण रस्ता वाढलेला आहे. कमीत कमी चार ते पाच फुटांचा रस्ता रुंद झालेला आहे आणि काम चांगल्या रीतीने चालू आहे. आता हे झालेलं आहे कामाचे, अजून M T N M T शिल्लक आहे अजून. हे येत्या दोन ते तीन दिवसात काम पूर्ण होईल.
ह्याच्यावर नंतर कॉन्क्रीट करण वगैरे होणार का?
हा, ते एक ते दोन दिवसात पूर्ण होईल.
याच्यावर कॉन्क्रीट करून.
हा, कॉन्क्रीटीकरण एक ते दोन दिवसात पूर्ण होईल.